लोककल्याणाचा वसा व वारसा घेऊन जे जे नवं ते ते कोल्हापूर संस्थानामध्ये हवं या उक्तीप्रमाणे ज्यांनी कोल्हापूर संस्थानाचा सर्वांगीण विकास केला व सामाजिक समता निर्माण करण्यासाठी हुजरीगिरी व मुजरीगिरी करून ज्यांच्या पाठीला पाक पडला तो पाक घालण्यासाठी ज्यांनी आपलं अवघं आयुष्य पणाला लावलं व राजवाड्यापासून गावकड्यापर्यंत जाणारा एकमेव राजा म्हणजे राजर्षी शाहू महाराजांना त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो. राजर्षी शाहू महाराजांना संपूर्ण भारतामध्ये आरक्षणाचे जनक म्हणून ओळखलं जातं. राजर्षी शाहू महाराजांना वसतिगृहाचे जनक म्हणून ओळखलं जातं. समाज क्रांतिकारक म्हणून ओळखलं जातं. सहकारी संस्थेचे उद्गाते म्हणून ओळखलं जातं. अशा राजर्षी शाहू महाराजांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागल या ठिकाणी घाडगे घराण्यामध्ये झाला. त्यांचं मूळ नाव यशवंत हे होतं. 17 मार्च 1884ला आनंदीबाईंनी त्यांना दत्तक घेतलं आणि यशवंताचे राजर्षी शाहू महाराज झाले. शाहू महाराजांनी जेव्हा सत्तेचे सूत्र हाती घेतले तेव्हा या ठिकाणच्या जनतेला राजा काय करू शकतो याची जाणीव नव्हती. मात्र जेव्हा सत्तेचे सूत्र हाती घेतल्याच्या नंतर राजर्षी शाहू महाराजांच्या लक्षात आलं की या ठिकाणचं प्रशासन आहे मात्र ते असून नसल्यासारखं व या ठिकाणच्या मुठभर लोकांच्या हाती सर्वसामान्यांना वेठीस धरण्याचं काम केलेलं आहे. म्हणून राजर्षी शाहू महाराजांनी सर्वप्रथम आपल्या संस्थानामध्ये प्रशासनावर आपली पकड निर्माण केली आणि सामाजिक समता निर्माण करण्यासाठी शिक्षणाशिवाय तरुण उपाय नाही याचा विचार करून राजर्षी शाहू महाराजांनी सर्वप्रथम प्राथमिक शिक्षण सक्तीचं व मोफत करण्याचं काम केलं. शिक्षण मोफत करून थांबले नाहीत तर जे पालक आपल्या विद्यार्थ्यांची फीस भरू शकत नाहीत अशा विद्यार्थ्यांची फीस माफ करण्याचं काम केलं. इतकंच नाही तर शाहू महाराजांनी ज्या पालकांनी आपल्या बालकांना शाळेमध्ये पाठवलं नाही अशा पालकांवर 1 रुपया दंड आकारण्याचं काम केलं, ज्याच्या मूळ उद्देश हा या ठिकाणी शिक्षण हे सार्वत्रिक व्हावं हा होता. शिक्षण घेतल्याच्या नंतर आपल्या पोटाचा प्रश्न पुढे उभा राहतो म्हणून छत्रपती शाहू महाराजांनी या ठिकाणी मोठमोठे उद्योगधंदे निर्माण केले व शिक्षण घेतल्याच्या नंतर त्यांना नोकरी कशी प्राप्त होईल यासाठी प्रयत्न केले आणि सामाजिक समता निर्माण करण्याच्या उद्देशामधून राजर्षी शाहू महाराजांनी 1902 साली एक मोठा निर्णय घेतला, ज्या निर्णयाच्या माध्यमातून या ठिकाणी अस्पृश्य समाजातील जनतेला, अस्पृश्य विद्यार्थ्यांना नोकरीमध्ये 50% आरक्षण देण्याचं काम केलं. तेव्हा छत्रपती शाहू महाराजांना मोठ्या प्रमाणामध्ये समाजामध्ये विरोध करण्यामध्ये आला होता आणि जेव्हा गाडीमधून जात असताना शाहू महाराजांसोबत ॲडव्होकेट गणपतराव अभ्यंकर होते आणि अभ्यंकर शाहू महाराजांना म्हणाले की महाराज, या ठिकाणी जो तुम्ही जातीपातीच्या आधारावर आरक्षण दिलेलं आहे ते देण्यापेक्षा तुम्ही गुणवत्तेच्या आधारावरच आरक्षण द्यायला पाहिजे होतं. तेव्हा शाहू महाराजांनी एकही शब्द न बोलता अभ्यंकरांना सोबत पुढे घेऊन गेले. काही अंतर गेल्यानंतर गाडी थांबली. त्यावेळेस वेळ झाली होती ती म्हणजे घोड्यांना खुराक देण्याची आणि शाहू महाराजांनी गाडी थांबवली आणि एका मोकळ्या जागेमध्ये हरभऱ्याचा ढीग टाकला आणि तबेल्यामधून सर्व घोड्यांना सोडून देण्यास सांगितलं. जेव्हा घोड्यांना सोडण्यात आलं तेव्हा त्यातील जे तगडे घोडे होते, जे सशक्त आणि बलवान घोडे होते, ते त्या ठिकाणी वेगानं आले आणि ते हरभरे खाण्यास सुरुवात केली. आणि तबेल्यामध्ये जे आजारी घोडे होते, जे अपंग घोडे होते, जे लुळे आणि पांगळे घोडे होते, ते घोडे त्या खुराकापर्यंत पोहोचण्याच्या अगोदरच तो खुराक ह्या घोड्यांनी संपवलेला होता. आणि तेव्हा शाहूमहाराज अभ्यंकरांना म्हणाले की अभ्यंकर, पाहिलं का तुम्ही, ज्या घोड्यांना या ठिकाणी खुराकाची आवश्यकता होती अशा घोड्यांना या ठिकाणी खुराक मिळू शकला नाही. आणि जर समाजामध्ये एखादा वर्ग मागं राहिला असेल तर त्या वर्गाला पुढं आणण्यासाठी मी आरक्षणाचा निर्णय घेतला, यात काय चुकलं? तेव्हा अभ्यंकर म्हणाले की महाराज, तुम्ही घेतलेला प्रत्येक निर्णय हा विचारपूर्वक व योग्य असतो. या समाजामध्ये अस्पृश्यता निर्मूलन करण्यासाठी वेठबिगारी सारख्या हजारो वर्षापासून चालत आलेल्या कायद्याला बंद करण्याचं काम राजर्षी शाहू महाराजांनी केलं. इतकंच नाही तर गंगाधर कांबळे नावाच्या व्यक्तीला या ठिकाणी चौकामध्ये हॉटेल काढून देण्याचं काम केलं आणि हॉटेल काढून देऊन थांबले नाहीत तर स्वतः त्या हॉटेलमध्ये जाऊन चहा पिण्याचं काम केलं. ज्या समाजामध्ये अस्पृश्य मानलं जात होतं त्या समाजामध्ये अस्पृश्यता नसते हे दाखविण्यासाठी आपल्या कृतीच्या माध्यमातून दाखवणारा एकमेव राजा म्हणजे राजर्षी शाहूमहाराज होते. शाहू महाराजांच्या संस्थानामध्ये असणाऱ्या एकूण लोकसंख्येपैकी मोठी लोकसंख्या, सर्वाधिक लोकसंख्या ही कृषी क्षेत्रावर आधारित होती आणि निरक्षर असल्यामुळं पारंपरिक पद्धतीनं शेती केली जात असायची. शेतकऱ्यांची अवस्था ही दयनीय स्वरूपाची होती. शेतकरी मी नाते माझे मातीशी होते, वर्षभर पिकवूनही कुटुंब माझे उपाशी होते, गिळावयास दारिद्र्य अघाशी होते, मृत्यूच्या दारात कर्ज एकच साक्षी होती. अशी अवस्था या शेतकऱ्यांची होती आणि ही अवस्था सुधारण्यासाठी शाहू महाराजांनी या ठिकाणी शेतीला तंत्रज्ञानाची जोड देण्याचं काम केलं आणि ते देत असताना राजाराम विद्यालयामध्ये या ठिकाणी शेती संबंधी मार्गदर्शन करण्याचं काम केलं. तर या ठिकाणी भव्य असे कृषी मेळावे भरवण्याचं काम केलं. इतकंच नाही तर शेतीला तंत्रज्ञानाची जोड देण्याबरोबरच शाहू महाराजांनी या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी पाटबंधारे खातं निर्माण केलं. इतकंच नाही तर शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी इरिगेशन ऑफिसरची नियुक्ती केली, जो या ठिकाणी वेळोवेळी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत राहील. शाहू महाराजांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये धरणांची निर्मिती केली. इतकंच नाही तर सर विश्वेश्वरय्या यांच्या मार्गदर्शनाखाली राधानगरीसारखं मोठं धरण निर्माण करण्यासाठी प्रयत्न केले. शाहू महाराजांच्या हयातीमध्ये जरी राधानगरी हे धरण पूर्ण होऊ शकलं नसलं तरी त्यांनी अंमलात आणलेली योजना आणि त्यांनी अंमलात आणलेल्या योजनांच्या माध्यमामधून या ठिकाणी लोकांचा सर्वांगीण विकास झाला. शाहू महाराजांनी ज्या योजना आपल्या संस्थानामध्ये राबवलेल्या होत्या त्या योजना ह्या भारत सरकारनं, महाराष्ट्र सरकारनं अनुकरणीय अशा स्वरूपाच्या होत्या, ज्याच्या माध्यमामधून सर्वांगीण विकास होऊ शकत होता.
छत्रपती शाहू महाराजांनी या ठिकाणी कलेला मोठ्या प्रमाणामध्ये प्रोत्साहन देण्याचं काम केलेलं होतं आणि ते देत असताना कुस्तीगिरांसाठी या ठिकाणी त्यांनी खास बाग नावाचं एक मैदान तयार केलं, जे मैदान या ठिकाणी भारतात नव्हे तर आशिया खंडामध्ये क्रमांक 1चं होतं. छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापूर नगरीला कला नगरी करण्याचं काम व देशामध्ये नाव व गाव उंचवण्याचं काम केलेलं होतं. छत्रपती शाहू महाराजांनी केलेलं कार्य हे एका क्षेत्रापुरतं, एका गावापुरतं, एखाद्या प्रदेशापुरतं मर्यादित स्वरूपाचं नव्हतं, तर त्यांनी केलेलं कार्य हे सर्व जगानं आदर्श घ्यावा असा स्वरूपाचं होतं. छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या वयाच्या 20व्या वर्षी राज्यकारभार घेतला आणि 28 वर्ष राज्यकारभार केला आणि 28 वर्षामध्ये निर्माण केलेलं प्रत्येक कार्य हे त्यांचं अनमोल असं स्वरूपाचं होतं. कारण